आता बातमी माणुसकीला काळीमा फासणारी. पुण्यातल्या ससून रुग्णालयामध्ये बेवारस रुग्णांवर उपचार करण्याऐवजी त्यांना रात्रीच्या वेळी निर्जन स्थळी सोडून देत असल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब आणि रितेश गायकवाड यांनी सापळा रचून हा सगळा घृणास्पद प्रकार आता उघडकीस आणलेला आहे. दादासाहेब यांनी दाखल केलेला एक रुग्ण हॉस्पिटलमधून गायब झाला तेव्हा त्यांना शंका आली आणि त्यांनी रितेश यांच्यासोबत हा सापळा रचला.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
पहाटेच्या सुमारास रितेश हॉस्पिटल बाहेर आपली रिक्षा घेऊन उभे होते. त्यावेळी ससूनचे डॉक्टर आदी यांच्याकडे आले आणि त्यांनी एका रुग्णाला निजरळ स्थळी निर्जन स्थळी सोडण्यात आलं आणि स्वतः डॉक्टर एका कर्मचाऱ्यासोबत त्याच्या कारमधून गेले.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
रुग्णाला भर पावसामध्ये एका झाडाखाली सोडून डॉक्टर निघून गेले आणि त्यानंतर आबासाहेब आणि रितेश यांनी येरवडा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. आणि जे स्वतः तक्रारदार आहेत रितेश गायकवाड ते आता साम टीव्हीशी जोडले गेलेले आहेत.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
सर, आपलं साम टीव्हीवर खूप खूप स्वागत आहे. आपण खरं तर पुढाकार घेतला, सापळा रचला आणि हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. एक तुम्ही काय सांगणार, कशा कशा पद्धतीनं या संपूर्ण प्रकाराविषयी आपल्याला माहिती पडली आणि नेमकं काय घडलं?
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
धन्यवाद मॅडम. सुरुवातीला <clears throat> मी आपणास सांगू इच्छितो, आम्हाला आम्ही वंचित बहुजन आघाडी तसेच रुग्ण आधार फाउंडेशनच्या माध्यमातून बेवारस मनोरुग्ण जे पेशंट आहेत, जे फुटपाथवर जगतात, त्यांचे मी आम्ही आश्रममध्ये आम्ही त्यांना घेऊन जातो आणि त्यांचा सांभाळ करतो.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
हम्म
आम्हाला अशी माहिती मिळाली होती की ससूनचे जे काही डॉक्टर आहेत ते बेवारस पेशंट ऍडमिट झाल्यानंतर
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस
हम्म
त्यांचा उपचार न करता त्यांना कुठेतरी निर्जन स्थळी नेऊन सोडत असतात.
पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
हम्म
<clears throat> सदर प्रकार आम्हाला कळाल्यानंतर आम्ही दोन ते तीन महिने गेले ते सापळा रचला होता आणि सापळा रचला असताना मी स्वतः काल त्या ठिकाणी थांबलो होतो
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर
हम्म
ससून हॉस्पिटलच्या बाहेर.
यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
त्या ठिकाणी डॉक्टर आदी नावाचा एक व्यक्ती आला. त्याचा गाडी नंबर देखील मी पोलीस एफ I R मध्ये दिलेला आहे,
हम्म
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन
त्याचा मोबाईल नंबर दिलेला आहे. त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला यांना एक्सरेला याला त्याला घ्यायला घेऊन जायला त्रास होतो आणि पेशंटचा नातेवाईक नसल्यामुळे आम्हाला याचा फार त्रास होतो, त्यामुळे आम्ही असे पेशंट उपचार न करता तात्काळ आम्ही त्यांना एक निर्जन स्थळी नेऊन सोडतो.
यशस्वी झालेला आहे.
आमचा एक रिक्षावाला ठरलेला आहे,
कसे येतात ते पाहण्यासाठी
हम्म
त्याला आम्ही पाचशे ते सहाशे ते हजार रुपये देतो.
आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो
हम्म
असे दिवसातनं आम्ही दोन ते तीन पेशंट रात्रीत सोडतो.
झालेला आहे.
मग मी त्याला म्हटलं ठीक आहे चालेल. त्या पेशंटला घेऊन त्या डॉक्टर आदी आणि त्याचा एक साथीदार
पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी
विश्रांतवाडी या ठिकाणी
हम्म
झालेला आहे.
मला घेऊन गेले. मला म्हणले तुम मेरे गाडी के पीछे पीछे आओ, मैं आपको बताता हूँ कहाँ छोड़ना है. आणि ते पेशंट माझ्या गाडीत टाकलं.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
विश्रांतवाडी मेंटल कॉर्नर या ठिकाणी एक वडाचं झाड होतं, त्या झाडाच्या खाली कोणालाही न दिसणार असं अशा ठिक ठिकाणी तो पेशंट तिथं सोडण्यात आला.
हम्म बरोबर, आता आपण सापळा रचून हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलेला आहे.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
यानंतर आपण पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. पोलिसांशी आपला काय नेमका संवाद झालेला आहे? रितेशजी, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
हो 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 हो.
आपण या संपूर्ण प्रकारानंतर पोलिसांमध्ये गेलेला आहात, पोलिसांशी आपला काय नेमका संवाद झालाय?
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो
पोलिसांशी आमचं बोलणं झालं. पोलिसांनी तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलवली. आम्ही परत तो पेशंट ससूनला ऍडमिट केला आणि त्यानंतर पोलिसांनी काल संध्याकाळी एफ आय आर दाखल करून घेतलेली आहे येरवडा पोलीस स्टेशनमध्ये.
पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो झालेला आहे.
हम्म हम्म. आता ससूनचे ते नेमके डॉक्टर कोण होते त्यांच्याविषयी आपण काही सांगू शकाल?
डॉक्टर आदी नावाचं ते एक व्यक्ती होते. मला त्यांचं पूर्ण नाव माहित नाही, कारण मी मी त्यांना नाव विचारलं असतं त्यांनी डॉक्टर आदी म्हणून सांगितलेलं आहे.
बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते
फक्त ऑर्थोचे ते डॉक्टर आहेत असं त्यांचं मला माहिती मिळाली होती.
हम्म हम्म.
ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
नक्कीच, धन्यवाद रितेशजी आपण साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतोय माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे. साम टीव्हीवर आपण ही एक्सक्लुझिव्ह बातमी पाहतोय.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
पुण्यातल्या ससून रुग्णालयाचा आणखीन एक अजब प्रकार आता समोर आलेला आहे. बेवारस रुग्णांवर उपचार करण्याऐवजी रात्रीच्या वेळी निर्जन स्थळी त्यांना सोडलं जातं आणि हा धक्कादायक प्रकार सामाजिक कार्यकर्त्यांनी सापळा रचून समोर आणलेला आहे.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
आणि याच महत्त्वाच्या बातमी संदर्भात अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे पुण्याचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडे. सागर, आपण पाहतोय धक्कादायक प्रकार आता ससून हॉस्पिटलचा पुन्हा एकदा समोर आलेला आहे.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
पोलिसात आता तक्रार दाखल झाली आहे, मात्र कारवाई कधी होणार हा प्रश्न आता उपस्थित होतोय.
जर आपण पाहिलं तर ससून मधला हा प्रकार हा नवीन नाही, यापूर्वी असे प्रकार वारंवार घडलेले आहेत. अनेक डॉक्टर असतील, अधिष्ठाता असतील, गेल्या पाच महिन्यामध्ये तीन अधिष्ठाता जे आहेत ते बदललेले आपल्याला पाहायला मिळतात.
आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
हम्म.
मात्र ससूनचा कारभार जो आहे तो अजूनही सुधारायला नाव घेत नाहीये. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ससून मधील डॉक्टरांच्या ज्या संघटना आहेत त्यांचं राजकारण येतं आणि ज्या पदावरती जी पोस्ट नसतानाही किंवा ज्या माणसाची पात्रता नसतानाही त्यांना त्या पोस्टवरती बसवलं जातं, त्यामुळे हे सगळे प्रकार जे आहेत ते उघडकीस येतात.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे. ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
जर आपण बघितलं तर ससूनमध्ये गेल्या अनेक दिवसापासून अंतर्गत राजकारण याला जबाबदार आहे. त्यामुळे प्रत्येक जे ज्या पदावरती बसलेले अधिकारी आहेत ते फक्त पैसे आणि काही बिलं काढण्यामध्ये माहीर आहेत, त्यामुळे त्यांचं पेशंटकडे दुर्लक्ष होतं.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
आणि या तक्रारी वारंवार सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा सामान्य रुग्ण असतील यांनी केलेल्या आहेत, मात्र तरीही प्रशासनाचं याकडे लक्ष जात नाही आणि
हम्म.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
याकडे सरकारची उदासीनता पाहायला मिळते. सरकार तात्पुरती कारवाई करतं आणि त्यानंतर आपल्या मर्जीतले अधिकारी जे आहेत किंवा मर्जीतले डॉक्टर जे आहेत ते पदावरती बसवले जातात, त्यामुळे हे सर्व प्रकार जे आहेत ते समोर येतात. यापूर्वीही असे प्रकार झालेले आहेत,
ससून हॉस्पिटलवरतीच की
हम्म.
मात्र ते प्रमाण कमी होतं.
बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
मात्र आता गेल्या दोन महिन्यामध्ये हे प्रमाण जे आहे ते जास्त वाढलेलं पाहायला मिळत आहे. अजय तावरे नंतर यलप्पा जाधव असतील, तेही या सर्व गोष्टीला जबाबदार आहे. त्यांचंही लक्ष लक्ष असणं आवश्यक आहे.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
तासन तास लोकांना वेटिंगला यलप्पा जाधव यांच्या कार्यालयाबाहेर बसावं लागतं, अशा तक्रारी अनेक वेळा प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यामुळं तेही दोषी आहेत, त्यांच्यावर कारवाईची मागणी जी आहे ती या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांकडून होतीये.
ससून हॉस्पिटलवरतीच की
त्यामुळे
अगदी
बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
आता हसन मुश्रीफ असतील किंवा या संदर्भात तानाजी सावंत असतील, मुख्यमंत्री असतील, काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म हम्म नक्कीच, मात्र आता प्रशासनानं आणि सरकारनं याकडे लक्ष देण्याची अत्यंत आवश्यकता आहे. धन्यवाद सागर, आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो ट्रॅप यशस्वी झालेला आहे.
येथील जे कोणी आरोग्यमंत्री आहेत, तानाजी सावंत असतील, त्याचबरोबर दुसरे कोणी अजून अधिकारी असतील आरोग्य सेवेतले, त्या सर्वांना माझं सांगणं आहे आणि माझं त्यांना हे आहे की बाबा तुम्ही अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करणार आहात की नाही. हे जे ससूनचे डीन आहेत, जे डॉक्टर आहेत, जे अधिकारी आहेत, यांच्या ज्या डॉक्टरांनी याला इथं सोडले त्या डॉक्टरवर तात्काळ निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.